बोलो सेवालाल महाराज की।
एकच मिशन ST आरक्षण. सकल बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा तहसीलवर धडकला. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, अशा जोशपूर्ण घोषणांनी हिमायतनगर तालुका शुक्रवारी दुमदुमून गेला. सकल बंजारा समाजाच्या वतीने ST आरक्षणाच्या मागणीसाठी काढण्यात आलेला विराट महाएल्गार मोर्चा थेट तहसील कार्यालयावर धडकला. हैदराबाद गॅझेटनुसार नोंदी असलेल्या बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी ठाम मागणी मोर्चा दरम्यान करण्यात आली. मागील काळात मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून आरक्षण मिळाले, त्याच धर्तीवर बंजारा समाजालाही न्याय मिळावा असा आवाज मोर्चातून उठला. मोर्चाची सुरुवात श्री परमेश्वर मंदिर मंगल कार्यालय मैदान येथील सेवालाल महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर डॉक्टर अनिल खोला, मुखेडचे आमदार तुषार राठोड, BD Chavan आदी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यानंतर पारंपरिक वेशभूषेत महिला पुरुषांनी एकत्रितपणे तहसील कार्यालयावर कूच केले. महिला मंडळाच्या वतीने तहसीलदार पल्लवी टेमकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवण्यासाठी निवेदन देण्यात आले. या मोर्चात हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव, महिला व युवा उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
हा संपूर्ण गोर बंजारा बांधव आज हिमायतनगर तालुक्यामध्ये जो एकवटलेला आहे तो मुळामध्ये विषय असा आहे की हैदराबाद गॅजेटची जी काही चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झाली त्या चर्चेच्या माध्यमातून ही बाब स्पष्ट झालेली आहे की गोर बंजारा बांधव हा पूर्वीपासूनच शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीची पात्रता पूर्ण करतो आहे, परंतु आझाद भारताच्या 79 वर्षामध्ये येणाऱ्या सरकारे आलीत आणि सरकारे गेलीत, परंतु या सरकारने त्या बाबीची कुठली दखल घेतली नाही आणि हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून संपूर्ण बंजारा समाज जागा झाला आणि हे कळालं जनते बंजारा गोर बंजारा बांधवांना हे कळालेलं आहे की नाही आमचा अधिकार जो 79 वर्षामध्ये दाबून ठेवलेला आहे आणि म्हणून आता जो काही ही काही जनभावना जी आहे ती अत्यंत तीव्रतेने आपल्याला जाणवत असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जनभावना उफाळून आलेली आहे आणि एकच आता मिशन संपूर्ण गोर बंजारा बांधवांचं आहे की जे जे काही STचं रिझर्वेशन आहे ते आता मिळवल्याशिवाय थांबणार नाही अशा पद्धतीची भावना आहे. जर सरकार येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या बाबींची गंभीरतेने दखल घेत नसेल तर असा इशारा या ठिकाणी देतो की सरकार सुद्धा आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही. ही गंभीर बाब लक्षात घेऊन गंभीरतेने त्याचा विचार करावा. त्याचं अत्यंत महत्वाचं कारण असं आहे की ST साठी असणारी जी काही पात्रता आहे त्या पात्रता पूर्णतः गोरमाटी समाजाकडे आहे. म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगायला हरकत नाही, हैदराबाद गॅजेटमध्ये अब ओरिजिनल नावाचा शब्द आहे. अब ओरिजिनल या शब्दाचा अर्थ जर असेल तर आपण समजून जर घेतला असेल तर त्याचा अर्थ होतो आदिवासी किंवा मूळ निवासी किंवा मूळ मालक, या भारतभूमीचा मूळ मालक असा त्याचा अर्थ होतो आणि या भारतभूमीच्या मूळ मालकाला आज मागण्याची पाळी आलेली आहे आणि म्हणून या वेदना, या आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, तुमचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद तुम्हाला सर्वांना मीडियावाल्यांना देतो, कारण तुम्हीच ही खरी लोकशाहीमधली ताकद आहे आणि लोकशाहीची जे काही फोर्थ पिलर म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे ते अत्यंत महत्वाची जबाबदारी आपण या ठिकाणी सांभाळत आहात. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पाहतो आणि एक निवेदन नम्रपणे या ठिकाणी करतो की जेणेकरून जे काही आदिवासी बांधव आहेत ज्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे, आम्हाला कुठल्याही ताटामधलं असण्याचं घेण्याचं काही कारण नाही, परंतु जे काही आहे वाटा तो वाटा शेड्यूल ट्राईब म्हणून देण्याचं काम भारत केंद्र सरकार करेल, महाराष्ट्र सरकारला शिफारस करावी लागेल. त्याचं कारण असं आहे की या देशामध्ये जेवढे काही मागासवर्गीय आयोग उभे केले निर्माण केले गेले असतील, गठीत केले असतील, त्या सर्वच आयोगांनी हे सिद्ध केलं की गोर बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबची पात्रता पूर्ण करतो आहे आणि त्यांना शेड्यूल ट्राईब म्हणून डिक्लेअर केलं पाहिजे, अशा पद्धतीच्या शिफारसी प्रत्येक आयोगाने केलेल्या आहेत. परंतु कलमकसाई सरकारने, इथल्या कलमकसाई लोकांनी हा खूप मोठा अन्याय केला. आता अन्यायाची परिसीमा त्यांनी ओलांडलेली आहे, म्हणून त्या अन्यायाचं परिमार्जन करण्यासाठी केवळ हिमायतनगरच नव्हे तर संपूर्ण आता महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या नंतर संपूर्ण भारतभर आंदोलन उभं करण्याची ताकद आता आम्ही ठेवणार आहोत.
आमची पुढची दिशाच्या विचारामध्ये जर आम्ही गेलो तर आम्हाला शासनाला आम्ही आता आवाहन केलेलं आहे वेगवेगळे निवेदन देऊन की आम्हाला STचा जो दर्जा आहे, आरक्षण आहे ते मिळायला पाहिजे. कारण का आम्ही ही मागणी काही आतापासूनची नाही, 70 वर्षापासूनची आहे. आणि शासनाने जे वेगवेगळे आयोग या ठिकाणी निर्माण करून हे केलेले आहेत, त्या सर्व आयोगाच्या शिफारसी आम्ही मागासवर्गीय आहोत आणि ST आरक्षण या समाजाला मिळायला पाहिजेत अशा प्रकारच्या शिफारसी आहेत. आणि दुसरं की एका समाजाला जर समजा हैदराबाद गॅझेट जर लावत असतील म्हणजे संख्येच्या बळावर आणि झुंडशाहीच्या बळावर, तर आम्ही काय पाप केलेलं नाही आहे. आम्ही मूळ आदिवासी या देशातले आहोत आणि हे देश घडवणारे आम्हीच आहोत.
तालुका हिमायतनगर तालुक्याच्या वतीने सकल बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आहे. शासनाला काल आमचा किनवट या ठिकाणी उपविभागीय कार्यालयावर आंदोलन झालं, आज हिमायतनगरला आहे, याच्यानंतर हदगाव आहे आणि 29 सप्टेंबरला जिल्ह्याच्या ठिकाणी हा समजणे की सकल बंजाऱ्याच्या वतीने महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जर सकल बंजाऱ्याच्या वतीने आपल्या शासनाला, राज्य शासनाने 2 सप्टेंबरला हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला ज्या धर्तीवर आरक्षण दिलेलं आहे, आम्ही तर मूळ 1871 पासून गुन्हेगारी जमात आणि 31 ऑगस्ट 1952ला या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आम्हाला सेटलमेंट कॅम्पमधून मुक्त केलेला आहे. मराठवाडाचा हा जो काही भाग आहे हा हैदराबादचा राहणारा मूळ भाग आहे आणि नांदेड जिल्ह्याचे जे सीमावर्ती भाग आमचा किनवट असेल, आदिलाबाद असेल, त्या ठिकाणचे असलेले आमचे सगळे बंजारा समाज आणि आदिवासीचे सगळे आम्ही निष्कर्ष पूर्ण करतो. जर सरकारने या गोष्टीकडे गंभीर्याने जर विचार नाही केला तर आगामी काळामध्ये आम्ही 29 सप्टेंबरच्या नंतर तीव्र आंदोलन, राज्यभर आंदोलन आणि देशभर आंदोलन छेडण्याची हा सकल बंजाराच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन करतो.
क्रांती सूर्य काशीनाथ भिया नायक की जय। सेवालाल जय सेवालाल, जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय संविधान। डॉक्टर।
आज हिमायतनगर तहसील कार्यालयासमोर सकल बंजारा समाजाच्या वतीने STचं आरक्षण मिळवण्यासाठी, STची सवलत मिळवण्यासाठी आज हा मोर्चा काढलेला होता. आणि या मोर्चामध्ये आमची जे मागणी होती त्या अनुषंगाने आमचे जे पुरावे आहेत, 1871मध्ये आम्हाला शासनाने, ब्रिटिश सरकारने आम्हाला गुन्हेगार जमात कायदा लागू केलं, म्हणजे जमात हा शब्द तेव्हापासून आम्हाला लागू आहे. त्यानंतर आम्हाला जे काही समजा इथलं जनगणना झालेली आहे, ब्रिटिश सरकारनं जे 1901, 1, 11 आणि 1921 आणि 1931ला जनगणना केली, त्याच्यामध्ये आम्ही जमात आहोत, त्याच्यामध्ये ट्राईब आमचा उल्लेख आहे. त्यानंतर जे काही समजा हैदराबाद गॅजेट आहे, त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही जमात या शब्दाला आम्हाला लागू आहे. त्यानंतर महाराष्ट्र सरकारमध्ये जेव्हा विलीन झालो त्यावेळेस सुद्धा या महाराष्ट्र सरकारने 1963ला डी नोटिफाईड ट्राईब म्हणजे ट्राईब हा शब्द आम्हाला दिलेला आहे. 1871 पासून 1931 पर्यंत आणि त्यानंतर आज तागायत ट्राईब हा शब्द आम्हाला लागू पडतो. आणि त्यानंतर केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं बापट आयोग, इदाते आयोग, मंडल आयोग असे वेगवेगळे आयोग नेमला आणि त्या आयोगाने शिफारसी ST संदर्भात केलेली आहे. बंजारा समाजाला ST मध्ये टाकायला पाहिजे, STच्या लिस्टमध्ये टाकायला पाहिजे आणि STची सवलत द्यायला पाहिजे, असे वेगवेगळे जे काही शिफारस केलेले आहे त्या अनुषंगाने आम्हाला जे काही STचं निकष आहे ते निकष आम्ही पूर्ण आम्हाला लागू पडते. म्हणून शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला STची सवलत देण्यासाठी, STचं शिफारस केंद्र सरकारला करण्यासाठी निर्णय घ्यावा, नाहीतर आमचं आंदोलन उग्र स्वरूपामध्ये महाराष्ट्र आणि देशात पेटेल.